गोंदियामध्ये श्री शिवछत्रपती मराठा समाजाच्या वतीनं गोंदिया शहराच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात असलेल्या 14 फूट उंच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीचा अभिषेक करत पूजा करून शिवजयंती साजरी करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येनं मराठा बांधवांनी हजेरी लावली. मागील वर्षी गोंदिया शहराच्या मनोहर चौकात 14 फूट उंच छत्रपती महाराजांच्या भव्य मूर्तीची स्थापना करण्यात आली असून याआधी शहरात ठिकठिकाणी शिवाजी महाराज जयंती साजरी करण्यात येत होती. तर या ठिकाणी मागील एका वर्षापासून गोंदिया शहरातील काही तरुण मंडळी नित्यनियमानं दर दिवशी शिव आराधना करतात. 19 फेब्रुवारीला शिवजयंतीच्या निमित्तानं मराठा बांधवांनी एकत्र येत छत्रपती शिवाजी महाराजांची 395वी जयंती साजरी केली. तर यावेळी छत्रपती मराठा समाजाच्या वतीनं गोंदिया विधानसभा क्षेत्राचे आमदार विनोद अग्रवाल यांचा सत्कार करण्यात आला. सोबतच मराठा समाजाच्या वतीनं मराठा समाजाचे पत्रकार कपिल केकत, महेंद्र माने, आशिष जुनघारे यांचा मराठा भूषण पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला. तर यावर्षी केंद्र शासनानं महाराष्ट्रातील सर्व 36 जिल्ह्यांमध्ये जय शिवाजी जय भारत पदयात्रा राबवण्याचा निर्णय घेतला असून जय शिवाजी जय भारत ही पदयात्रा काढली असून गोंदियाचे जिल्हाधिकारी प्रजित नायर यांनी देखील छत्रपती शिवाजी महाराजांना माल्यार्पण करून जय शिवाजी जय भारत यात्रेला हिरवा झेंडा दाखवत जिल्हाधिकारी प्रजित नायर यांनी स्वतः ढोल वाजवत रॅलीमध्ये सहभाग घेत शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. यात शालेय विद्यार्थ्यांनी देखील मोठ्या संख्येनं सहभाग घेतला होता. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.